नमस्कार, Viya Marathi पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण द्राक्ष, सध्या सीझनमध्ये द्राक्षांची बरीच आवक होत आहे. सीझनेबल फळ आहे हे आणि हे फळ आता खूप नाजूक असतं. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की या फळावर बऱ्याच औषधांची फवारणी केली जाते, ते खराब होऊ नये म्हणून. म्हणून हल्ली दवाखान्यामध्ये जे पेशंट येतात ते म्हणतात की माझा गळा खराब झाला आहे, घसा दुखतोय, गळ्यामध्ये खरखर होते. त्याचं कारण म्हणजे या द्राक्षांवर मारले जाणारे फवारे. हे बघा, माझ्या हातामध्ये मी आत्ताच नुकते बाजारामधून काही द्राक्ष घेऊन आलोय. त्या द्राक्ष जर तुम्ही व्यवस्थित बारकाईने पाहिले तर तुम्हाला त्या द्राक्षांना असा बारीक पांढरट थर दिसेल. हे बघा, अशा प्रकारे बारीक पांढरट थर दिसेल. जेव्हा हे आपण असेच्या असे खातो किंवा नुसतं साधं पाणी घेतो आणि ते खातो, त्यामुळे आपल्याला असे अनेक आजार याच्यामुळे होत आहे. तर मित्रांनो, हे आजार होऊ नये म्हणून आपण एक सोपी पद्धत म्हणजे घेऊन आलोय. जर बाजारातून तुम्ही द्राक्ष आणले असतील तर ते मिठाच्या पाण्याने धुवा. त्यासाठी करायचं काय आहे आपल्याला, द्राक्ष धुण्यासाठी एक छोटीशी कढई किंवा पातेलं तुम्ही काहीही घेऊ शकता जे तुम्हाला घरामध्ये उपलब्ध असेल ते. त्याच्यामध्ये एक ते दीड लिटर पाणी घ्या. असं पाणी घेतल्यानंतर पद्धत जी पद्धत आहे ती अत्यंत घरगुती आहे, ती काही शिकवायची गोष्ट नाही, तरी मी तुम्हाला करून दाखवतो. त्यानंतर साधारण दीड ते दोन चम्मच मीठ त्या पाण्यामध्ये टाकून घ्या अशा प्रकारे आणि चमच्याच्या साहाय्याने ते व्यवस्थित पाण्यात टाकलेलं जे मीठ आहे ते चम्मचने व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्या. योग्य पद्धतीने मिक्स झाल्यानंतर हे जे आपण बाजारातून द्राक्ष आणलेले आहेत ते त्या पाण्यामध्ये असे धुवून घ्या व्यवस्थित. एक पाच ते सहा मिनिटं धुवा जवळपास, कारण मीठ हे आपल्याला माहीत आहे की ते निर्जंतुक करण्याचं काम करत असतं. अशा प्रकारे आपण धुवू शकतो चांगल्या प्रकारे. हे जवळपास पाच ते सहा मिनिटं चांगल्या प्रकारे पाण्यात राहू द्यायचे, जेणेकरून त्यांच्यावर जो पेस्टिसाइड, विविध औषधांचा जो थर साचलेला आहे तो थर मिठाच्या पाण्याने निघून जातो आणि ज्यामध्ये किंवा आपण ज्याला म्हणतो जंतू वगैरे असतील किंवा विषारी केमिकल असतील ते देखील मिठाच्या पाण्यामुळे ते निघून जातात. तर अशा प्रकारे आपण आता हे मिठाने धुवून घेतलेले, तरी पण हा जो थर आहे तो व्यवस्थित निघालेला नाही, कदाचित तो वातावरणामुळे देखील असू शकतो. आणि हे बाहेर काढल्यानंतर असे व्यवस्थित ठेवून द्या आणि एक सुकल्यानंतर पाच ते सहा मिनिटांनी तुम्ही हे पदार्थ खाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला घशाचे, पोटाचे किंवा इतर आजार कोणतेही होऊ शकणार नाहीत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती आपल्या मित्रांना पुढे शेअर करायला विसरू नका.